प्रणितीताई भालकेंचा एकच ढोस, प्रशासन ताळ्यावर! पंढरपूर शहर परिसरात सध्या आषाढी वारीच्या मुहूर्तावर पंढरपुरातील नगरपालिका आणि जिल्हा प्रशासनाकडून जोरदार तयारी करण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांच्या आणि आषाढी वारी नियोजनाच्या नावाखाली अनेक ठिकाणचे अतिक्रमण काढण्यात येत आहे. मात्र अतिक्रमण काढताना सदर पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून गोरगरीब महिलांना अर्वाच्य आणि शिवराळ भाषा वापरून सामान फेकून देऊन त्यांना प्रपंचातून उठवण्याचा धक्कादायक प्रकार पंढरपूर शहरातील 65 एकर परिसरात घडलाय. या घटनेची माहिती आमदार भारत नाना भालके फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रणितीताई भालके यांना समजली असता त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन त्या महिलांना आधार देऊन संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारला. मी स्वतःच इथं आहे, महिलांना घेऊन इथेच बसते, बघू मुख्यमंत्री कसे येतात ते, असा ढोस दिल्यानंतर मात्र प्रशासनातील अधिकाऱ्यांनी झाल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त केली.
साहेब नवीन आलेले आहेत, महिलांना जरा नीट भाषा वापरता येत नाही का त्यांना? नाहीतर मग आम्ही बसतो इथं 65 एकरात, बघू मुख्यमंत्री कसे येतात मग. असं नाही ना साहेब. आणि उचलून फेकाफेकी करणं, महिलांचं साहित्य फोडणं हे चुकीचं आहे ना. 16-17ला स्वतः कोऑपरेट करतात हे सगळे. मुख्यमंत्री एक दिवस येतात, पण ह्यांनी बचत गट उचलून धंदा उभा केलेला आहे साहेब, असं नाही ना. तुम्ही बघा. आणि रेषेच्या साहेब, ते रेषेच्या आत बसलेत आणि मी फोन केला तरी फोन कट केलाय त्यांनी. आणि मी स्वतः इथं आहे 65 एकरात. ते मुजावरनंच उचलून टाकले सगळ्या बायकांचं आणि ते रेषेच्या आत बसलेले आहेत. आणि 16-17ला हे कोऑपरेट करतात तुम्हाला, मी स्वतः सांगते त्यांना, त्यांना असं करू नका, उचकटू नका म्हणून. मी बोलून घेते DYSP साहेबांना. हो हो.